पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव शिवारामध्ये पिकअपच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झालाय. हा अपघात आज दुपारी झाला. घारगाव शिवारातील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोरील महामार्गावर जालिंदर पोपट मते हे दुचाकी क्रमांक एम एच सतरा ए एस पस्तीस एक्क्याऐंशी हिच्यावरून महामार्ग ओलांडत असताना त्याच दरम्यान भरधाव वेगानं आलेली पिकअप क्रमांक जी जे शून्य सहा बी व्ही एकोणतीस एकोणऐंशी हिनं मते यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली आणि यामध्ये मते गंभीर जखमी झाले. त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मते यांना खासगी रुग्णवाहिकेतून संगमनेर या ठिकाणी पाठवलं. दरम्यान मते हे घारगाव परिसरामध्ये खासगी विद्युत दुरुस्ती करत असल्यामुळं ते बाळूमते वायरमन नावानं सर्व परिचित होते. त्यांच्या अपघाती निधनाची माहिती समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त झाली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.